हॅलो नमस्ते, मी रुईज मामी आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. आणि इकडं जे आहे तर माझी दिवसाला सुरुवात झालेली आहे आणि मी जे आहे ते पुढे जात आहे, पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू पहा.
सकाळी सकाळी आमचा जे आहे तर शेर सपाटा सुरू झालेला आहे. इकडे आल्यावर छान वाटतं.
हं.
आई आहे सगळं करायचं.
हं?
खूप दिवस झालं बरं का की बाहेर गेलाच नाही, आज कुठंच नाही, म्हणून जे आहे त्यांचा शेर सपाटा निघालेला आहे. आई आणि मी दोघीच जणी आहात. आणि आता वाजलेले आहे सकाळचे पावणे सहा. आमची चालू झालेली आहे इकडं वॉकिंग. आणि इकडचं बॅकग्राऊंड बघा कसं आहे. इकडं आल्यावर माझं मन जे आहे तो खूप प्रसन्न होऊन जाते बरं का, कारण की खूपच चांगलं वाटतं इकडं आल्यावर. आणि आज जे आहे तर खूप थंडी थंडी हवा लागायला लागली, असं गरमी नाही आहे. नाही काय मला असं वाटतं की पाऊस झाला आहे, न्यूजला दाखवतच पण पण पाऊस
नाही, आज लई खूप थंडी, कुठंतरी पाऊस झाला. रत्नागिरी, हा रत्नागिरीला वाटलं मला तर.
खूप छान रत्न
मी स्वयंपाक करू लागले पण मला लईच आवाज आला, लई पाऊस झाला फुल भरपूर आणि आपल्याकडे सुद्धा थंडी.
हो का. हम्म. म्हणजे जस्ट झोपेतून उठलात आणि लगेच वाटायला लागला. इकडचं जे वातावरण आहे तर खूपच मला आवडतंय बरं का आल्यावर बाहेर.
आज लवकर येईल म्हणलं होतं उठून,
मला झोपायला खूप उशीर व्हायला लागला ना, सकाळचं अजिबात उठावशी वाटेना, पण स्वतःला थोडासा टाइम देणं खूप गरजेचं आहे.
झोप लागली. हा झोप लागली.
त्यामुळे जे आहे तर थोडंसं लवकर उठलं. आणि इकडे जे आहे तर खूप छान असं फुलाचे हे आहे बरं का. आणि हे जे आहे तर आम्ही जिथून राहतात का तिथून कमीच म्हणजे आहे. आमचा काय नाही शेर सपाटा निघाला की निघाला आहे. आणि हे जे आहे ते आई कशाची फुलं म्हणतात घ्याला, गुलछडे.
आपल्याकडे गुलछडी म्हणते, काय दुसरीकडे काय म्हणते
काय
आपल्याकडे गुलछडी.
दम लागतो आई मला खूप जात आहे. खूप दिवस झालं बाहेरचं वातावरण बघितलंच नाही, त्यामुळं दम लागतोय मला सध्या.
त्याच्यामुळे दम लागायला.
आणि खूप असं व्हायला लागलं की एकदम एका जागेवर बसून किंवा घरातलं काम करून जे आहे तर तेवढं हे होत नाही. इकडची शेती बघा किती छान आहे आणि लावलेले आहे. तर आता हे काय असं जर का बाहेर फिरायला आलं तर असं वाटतं की इकडेच फिरत राहावं, घरी जाण्याचं टेन्शनच नको. पण घरी जाऊन स्वयंपाक करायचा असतो, डब्बा करायचा असतो. होय गाई?
घरचे काम कोणी करायचं तुमच्या मुलांना?
आई म्हणते घरचं काम कुणी करायचं तुमच्या मुलांना का, असं आहे.
येत नाही तुम्ही
चहा वगैरे करून घेतलं शेत आणि ते काय करून देणार. इकडं जे आहे का कुत्रे असतात बघा, त्यामुळे मला जे खूप भीती वाटते, कुत्र्याला जास्त भीते मी. खूप अशी थंडी थंडी हवा लागायला लागलेली आहे आणि तुम्हाला तर दिसतच असेल की आणखीन जे आहे तेवढं हे झालेलं नाही आहे पाहून. तर चला आम्ही अगोदर जे आहे ते चालून घेते.
ये अंडे ती म्हणली होती, मग ही तिला माहिती ना पोरगी खाती म्हणून.
खूपच लांब आलात का काय आपण
हा हा
निघालं की निघालं मायलेकीचं दोघीचं, पण एकीला दोघी जर का असेल ना तर बरोबर चांगलं वाटतंय.
हा चांगलं वाटतं चालायला व्हायला,
आणि एकलीला जे आहे तर चल
रस्ता कटत नाही, चलू वाटत नाही एकटीला, सोबत असली तरच चालायला.
आता इथून चलताना लय चांगलं वाटायला आपल्याला. <laughs> घरी गेल्यावर पाय दुखायला सुरुवात होतात आणि अंधार आहे बरं, कारण की तेवढं उजडलेलं नाही.
हो अंधार आहे अजून.
कारण की आता जे आहे तर फक्त आहे तर काकडी लावलेली आहे.
फक्त अंडे.
हे नाही काकडीच आहे ना,
हा पापडी पण लय मोठी झाली, एवढ्याला तोडू नाही बा त्याने.
आई खराब झाली असेल ग त्यामुळे.
हा खेळले होती
हम्म किडा असले की तोडत नसतील ना,
हा
काय माहित आपल्याला. इकडं आहेत वांग्याची झाडं, काकडी गेली वांगी सुरू झाली. पण आम्ही जे आहे तो खूपच लांब आलो होतो. निघाले की निघाले, नाही तर नाही. आणि
एकदा निघालं की परत
एकदा निघाले की मग आम्ही थांबतही नाहीत.
घरचं काम राहू
नाही पण आता घरी गेलो करायचं तर काम कंटिन्यू चालू असते, काम केव्हा बंद असते आपलं. आणि बसून बसून बी आहे तर खूप वैताग यायला लागलेला आहे. आणि काम जे आहे ते चालूच राहणार आहे, असं कोण म्हणणार आहे का राहू दे आज काम नका करू म्हणे काय.
काम म्हणून तर बाहेरच निघत, त्याला काहीतरी इकडे तिकडे कडी कोपऱ्याला सारून बाजूला टाकून म्हणलं तरी बाहेर जायला.
बाजरी किती छान आली नाही, हे बघ इकडच्या साईडनं बाजरी आहे नाही ना, खूपच अशी मोठी मोठी आहे.
लई भारी आली.
सकाळचा टाइम, थंडीगार हवा आणि वातावरण एकदम फ्रेश, मन आणि मूड एकदम फ्रेश होऊन गेलेला आहे.
हा
माझा तर खूप छान झाला बाबा, आता तुमचा होतंय का नाही ते मी सांगू शकत नाही. मी गप्पाच्या नादात मागं मागं राहते, आई पुढे पुढे जाते, मला तेवढं फास्ट चालणं होत नाही. माझं चालणं जे आहे तो आपल्या ह्याच्यासारखं.
माझं काय एकदा चालू केलं की झालीच गाडी चालू आपली, टोप टप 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 चालायला.
आईचं एकदा चालू केलं की आई बंद करत नाही. मला दम लागतोय म्हणून मी फास्ट जास्त चालत नाही. हा तर म्हणजे आता लई दिवस झाले ना. हम्म चला व्हिडिओ कंटिन्यू पहा, मी माझा शेर सपाटा करून घेते. आणि आता जे आहे तर खूपच लांब आलात आम्ही. इथून आम्ही जिथं राहतोय का तिथलं घर खूप लांब आहे बाबा. असू द्या, चलताना काय वाटत नाही, घरी गेल्यावर समजल. आणि मिस्टर उठल्या म्हणते ही कशाला गेली असेल आता, आपण दोन दिवस म्हणते माझे पाय दुखायले. इकडे पण बाजरी आहे.
हं.
एक दिवस दिवस यायचं आणि आठ दिवस पाय दुखायले म्हणून झोपून घ्यायचं, असं काम आहे.
हे तर आता काळे आलेली आहे. अजून चार ते आठ दिवसात ही काढायला येईल.
हा
आठ दिवस पण नाही लागत.
हम्म. बघा तुम्हाला दिसत असेल इकडं इकडच्या साईडने आहे.
चिमण्याला खायला मस्त झालं त्यांचा कसं सुळसुळाट उठला.
हम्म. आणि हे जे आवाज आणि किलबिल आहे ते खूप मनाला प्रसन्न असं करते गाई.
गावठी.
बाजरी खूप छान आलेली आहे. येऊ द्या, चला आपलं काम आहे आपण करून घ्यावं. खूप उशीर झालेला आहे आणि इकडं पाठीमागं जे आहे तर सूर्यनारायणाचं जे आहे ते दर्शन व्हायला आलेलं आहे. आणि आता आम्ही घरी जाणार आहे, कारण की आम्हाला येऊन किती वेळ झाला असेल आता, सात वाजले, एक दीड तास झाला ना,
आता आपल्याला एक दीड तास झालं.
एक दीड तास झाले आम्ही इकडेच राऊंड मारतोय. एक दिवस यायचं, आठ दिवस गायब व्हायचं, असं काम आहे यांचं. तर चला सकाळी सकाळी सर्वांना गुड मॉर्निंग. आणि वातावरण कसं वाटतं ते नक्की सांगा. जे आहे ते थोड्याशा अंतरावर जे आहे आता घर आहे, तरी पण आम्हाला जे आहे तर पंधरा ते वीस मिनटं घरी जायलाच लागणार आहे. आणि इथून गेल्याच्या नंतर मला जे आहे तर डब्बा करायचा आहे, काय करणार. त्यामुळे जे आहे तर रोज रोज काय मी येत नाही, कारण की मला सकाळचं उठावशी वाटत नाही, उठत नाही मी लवकर, सहा वाजता उठते. आणि आज पावणे सहा वाजता उठून जे आहे मी आणि आई बाहेर आलेलो, तुम्हाला सांगितलंच आहे की तर पटापट घरी जायचं आहे. सगळ्यात अगोदर डब्बा करून द्यायचा, त्यानंतर माझे बाकीचे कामं. तर चला असा आहे आपला आजचा दिवस.